नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही जातोय शिरंबे या गावामध्ये. तर तिथे मल्लिकार्जुनचं मंदिर आहे जे पाण्याच्या मध्ये आहे. मी फक्त ऐकलं होतं की ते मंदिर पाण्याच्या मध्ये आहे. बरेच दिवसांपासून मी तिला बोल बहिणीला बोलते की जाऊया जाऊया, पण शेवटी फायनली माझी ती इच्छा पूर्ण झाली, कारण मी खास करून त्याच्यासाठीच तिकडे गेले होते गावाला तिच्या दिवाळीच्या सुट्टीनिमित्त. तर आज तिथे आम्ही आलो. दुसऱ्या दिवशी मग मग मल्लिकार्जुनच्या मंदिरात गेलो, जे मंदिर वर्षानुवर्ष पाण्याच्या मधोमध आहे. तर तिथे गेल्यानंतर पहिलं दर्शन वगैरे घेतलं. गाभाऱ्यामध्ये जायला काही एंट्री तर नव्हती, तर झूम करून आम्ही थोडा व्हिडिओ काढला. व्हिडिओ काढायचा पण नव्हता, पण तिथे कोणच नव्हतं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ काढत होते. त्याच्यानंतर मग मग वरच्या साईडला चंडिका देवीचं मंदिर आहे, जिथे आम्ही चंडिका देवीचं पण दर्शन घेतलं. आणि वरतून एवढं निसर्ग छान वाटत होतं, वातावरण खूप शांत होतं, जास्त कोण नव्हतं त्या रस्त्यावरती, कारण आपापल्या कामात व्यस्त होती सगळी माणसं, त्याच्यामुळे मंदिरामध्ये जास्त कोण नव्हतं. तर तिथून व्हिडिओ काढला <clears throat> आणि मग मग वहाळला गेलो. वहाळला गेल्यानंतर मंचुरियन वगैरे खाल्ले आम्ही. आणि आबिटगावला गेल्यानंतर मग मग चहा वगैरे प्यायला, जिथे चहा खूप छान होता. त्याच्यानंतर मग मग फायनली आम्ही घरी जायला निघालो. तर असा माझा गेला आजचा दिवस. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.